नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर आपले सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत सांबार वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी आपण सांबाराची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका भांड्यात तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी सर्वात आधी हिंग घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जिरं व मोहरी घालून घेणार आहे. मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. हा कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. आपल्याला सांबारासाठी कांदा जास्त बारीक कापायचा नाही, थोडा जाडसरच आपल्याला कापायचा आहे कांदा. आता कांदा थोडासा परतल्यानंतर मी त्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहे. आता कढीपत्ता पण आपला छान झाल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे. आणि आता लसूण व आल्याची पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. ती पेस्ट पण मी छान परतून घेणार आहे यामध्ये. याआधीसुद्धा मी सांबाराची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मी त्यामध्ये भाज्यांचा वापर केलेला होता. इथं मी यामध्ये भाज्या वापरणार नाही, अगदी साध्या पद्धतीने हा बनवणार आहे. फक्त मी यामध्ये टोमॅटो वापरलेला आहे. आता टोमॅटो छान यामध्ये मी भाजून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही टोमॅटो व चिंच ही डाळीसोबतच शिजायला घालू शकता. मी इथं कापून घातलेला आहे. डाळीबरोबर शिजायला घातला टोमॅटो, त्याचीही चव खूप छान लागते. तुमच्याकडे चिंच नसल्यास तुम्ही इथं आमचूर पावडरचा पण वापर करू शकता. आता टोमॅटो व कांदा झाल्यानंतर यामध्ये मी 1.5 चम्मच तिखट, अर्धा चम्मच धनिया पावडर, हळद आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेणार आहे. हा मसाला पण मी तेलात छान भाजून घेणार आहे. आणि इथं मी 1.5 चम्मच सांबार मसाला वापरलेला आहे. मसाला मी यामध्ये घालून घेत आहे आणि हा सांबार मसाला पण मी या तेलात छान परतून घेणार आहे. अशा प्रकारे आपला हा पूर्ण मसाला आता भाजून झालेला आहे. आता मी यामध्ये जी डाळ शिजवून ठेवलेली होती ती डाळ यामध्ये घालणार आहे. इथं आपल्याला डाळ ही पातळसरच लागणार आहे. आता मी यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहे आणि मी चिंच भिजत घातलेली होती त्याचं पाणी मी तयार करून घेतलेलं आहे आणि ते गाळून पण घेतलेलं आहे. ते पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे.
अशा प्रकारे आपल्याला सांबार इतका पातळ ठेवायचा आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पातळचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे गूळ घातलेला आहे. आता हा गूळ घातल्यानंतर मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. सांबारामध्ये आपल्याला तेलाचं पण प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता मी त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता पूर्ण छान हे मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आता आपला हा सांबार तयार झालेला आहे. कसुरी मेथी मी हातावर बारीक करून यामध्ये घालणार आहे आणि आता या सांबाराला छान मी उकळी येऊ देणार आहे. हा छान आता आपण 5 ते 7 मिनिटे छान याला उकळी येऊ देईपर्यंत आपण याला शिजू देणार आहोत. आता मी जी डाळ 3 ते 4 तास भिजत ठेवलेली होती ती डाळ मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, ही अशा प्रकारे आपल्याला बारीक करायची आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीही टाकू शकता. डाळ पूर्ण बारीक झाल्यानंतर अशी आपल्याला 5 ते 10 मिनिटं फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत हे मिश्रण हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. याचा कलर पण बदलला जातो, हे पांढरं आपल्याला दिसायला लागतं. अशा प्रकारे एका भांड्यात पाणी घेऊन हे मिश्रणाचा गोळा आपल्याला या पाण्यात टाकायचा आहे. गोळा तरंगला तर समजायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. आणि हाच तो सिक्रेट पदार्थ आहे, आपण यामध्ये तो घालणार आहोत, ते म्हणजे तांदूळाचं पीठ. इथं मी माझं ही डाळ 2.5 वाट्या डाळ होती, त्यासाठी मी 1 वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे पीठ यामध्ये मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आपल्याला हे पीठ वापरायचं आहे. इथं या पिठाऐवजी आपल्याला सोडा, इनो कसलाच वापर करायचा नाही. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे आणि चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालणार आहे. तुम्ही जर हे मिश्रण आधीही तयार करून घेतलं तरी चालेल, फक्त यामध्ये मीठ तुम्हाला वेळेवरच घालायचं आहे. आता हे पूर्ण मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. हाताला छान पाणी लावून घ्यायचं आणि ही चाळणी अशी घ्यायची, यावर असा लहानसा गोळा घेऊन असा हा आपल्याला याचा वडा तयार करायचा आहे आणि हा आपल्याला तेलात सोडायचा आहे. अशा प्रकारेच आपल्याला इतरही वडे तयार करून घ्यायचे आहेत. असा छान वड्यांना सोनेरी रंग येऊ देईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
या तांदळाच्या पिठामुळे आपला वडा छान क्रिस्पी होणार आहे आणि तेलकट अजिबात होणार नाही हा वडा. पहा किती छान रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. तुम्हाला जर असा वडा तळायचा नसल्यास तुम्ही हातानेही त्याचे गोल गोल गोळे भज्यांप्रमाणे तुम्ही तळू शकता. पहा किती छान आता रंग आलेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे आणि आपण याचं प्लेटिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपला sambar vada आता तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पहा आतून किती पांढरा शुभ्र रंग आलेला आहे आणि बाहेरून किती सोनेरी रंग या वड्यांना आलेला आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.